इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील मतमोजणीला राजीव गांधी सांस्कृतिक भवनमध्ये तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजता निरीक्षक विश्वमोहन शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली प्रारंभ होणार आहे. चौदा टेबलवर वीस फेऱ्यांमध्ये मतमोजणी होणार असून प्रत्येक फेरी निहाय मतमोजणीचा निकाल जाहीर केला जाणार आहे. राजीव गांधी भवन इमारतीच्या चारही बाजूला लाऊडस्पीकरची सोय केली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी मौसमी चौगुले यांच्या नियंत्रणाखाली मतमोजणीसाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात तेरा उमेदवार निवडणूक रिंगणात होते. चुरशीनं झालेल्या निवडणुकीत दोन लाख सतरा हजार आठशे त्रेपन्न म्हणजेच एकोणसत्तर पूर्णांक अडुसष्ट टक्के मतदान झालंय. आता तेवीस नोव्हेंबरला राजीव गांधी भवनमध्ये मतमोजणी होणार आहे. यासाठी चारशे अधिकारी कर्मचारी नियुक्त केलेत. ईव्हीएमवरील मतमोजणीसाठी एकूण चौदा टेबल लावले जाणार असून वीस फेऱ्यांमध्ये मतमोजणी होणार आहे. यासाठी एक मतमोजणी सुपरवायझर, एक सूक्ष्म निरीक्षक आणि एक सहाय्यक नियुक्त केले आहेत. टपाली मतमोजणी दहा टेबलवर होणार असून सैन्य दलातील मतमोजणी दोन टेबलवर होणार आहे. प्रत्येक टेबलवर उमेदवारांचे प्रत्येकी एक मतमोजणी प्रतिनिधी उपस्थित राहू शकतात. मतमोजणीच्या ठिकाणी कॉम्प्युटर, इंटरनेट या सुविधेसह सुसज्ज मीडिया कक्षाची स्थापना केली आहे. मतमोजणीसाठी एकूण तीन स्तरावर सुरक्षा व्यवस्था कार्यान्वित केली आहे. स्ट्रॉंग रूमची सुरक्षा केंद्रीय पोलीस दलाच्या नियंत्रणात असून शंभर मीटरवर स्थानिक पोलिसांची सुरक्षा आहे. तर मुख्य प्रवेशद्वाराजवळ राज्य राखीव दलाची यंत्रणा तैनात आहे. मतमोजणी केंद्रात मोबाईल, इलेक्ट्रॉनिक वस्तू, स्मार्ट वॉच, लॅपटॉप घेऊन जाण्यास सक्त मनाई केली आहे. एकूणच मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज झालंय.